नमस्कार सर.
नमस्ते मॅम.
नाव काय तुमचं?
पांडुरंग बल्लूरकर.
कुठून आले तुम्ही?
देगलूरून.
पहिल्यांदाच आल्या ना?
हा, पहिल्यांदाच.
काय त्रास होता तुम्हाला?
मला आहे ना कमरेपासून उजवा पायामध्ये अ, जडपणा आणि मुंग्या वगैरे येत होते. पण ज्यावेळेस इथं इलाज घेतलो मी सरांकडे, आता इलाज झाल्याच्या नंतर लगेच अ, मला बऱ्यापैकी नव्वद टक्के तरी असा पाय हलकं एकदम रिलीफ वाटत आहे. आणि त्यांनी आता मेडिसिन वगैरे दिलेत त्यांनी. आता मेडिसिन नंतर अ, पण चांगलंच वाटेल असं अपेक्षा आहे.
याच्या अगोदर कुठं कुठं दाखवले?
याच्या अगोदर मी आयुर्वेदिक अ, मुंदडा सरांकडे दाखवलं होतं. तिथं पंधरा पंधरा दिवसाचे अ, अ, तीन वेळेस त्यांनी अ, गोळ्या दिल्या होत्या, औषध वगैरे. त्यानं थोडंफार फरक पडला, पण एवढा फरक नाही पडला, असं पडला नव्हता.
आता कसं वाटत आहे तुम्हाला?
आता एकदम रिलीफ वाटत आहे, एकदम शरीर हलकं हलकं वाटायले मॅडम, आणि त्रास पण, दुखणं पण कमी झालेलं आहे.
किती टक्के बरं वाटतंय?
बऱ्यापैकी दु- द- दुखणं नाहीच असं वाटायला लागले आता. आता मेडिसिन म्हणजे जवळपास नव्वद टक्के तरी कमी झाले मॅडम.
किती टक्के? धन्यवाद.